Hi, Shreyas Talwalkar. Shankar Patil, D S P.
माझं नाव मीनाक्षी.
मंडळी, आजही अनेकांना जर प्रश्न विचारला की तुम्हाला कोणता मराठी चित्रपट आवडतो, तर त्यावर अनेकांच्या डोळ्यासमोर खऱ्या अर्थानं जगाला दुनियादारी शिकवणारा दुनियादारी चित्रपट हे नाव डोळ्यासमोर येतं. मंडळी, हा चित्रपट आधारित आहे एका कादंबरीवर आणि कादंबरीचं नाव आहे दुनियादारी. ती लिहिली आहे सुशींनी, सुशी म्हणजेच सुहास शिरवळकर. शिरवळकरांनी एकोणीसशे बहात्तर सालापासून रहस्य कथा लिहायला सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशी पर्यंत त्यांनी दोनशे पन्नासहून अधिक रहस्य कथा लिहिल्या. त्यानंतर त्यांनी सामाजिक कादंबऱ्या, कथा आणि त्याच्याही पुढे त्यांनी अनेक चित्रपटांसाठी लेखन करायला सुरुवात केली. मंडळी, या लेखकाचं एक वैशिष्ट्य होतं, लोकांना आवडेल ते लिहिण्यापेक्षा ते जे लिहायचे ते लोकांना अगदी रुचायचं. नेहमी काळानुरूप लिहिणाऱ्या या लेखकाचा आवाका, त्याच्या लेखनाची पद्धत, त्याच्या मागची पार्श्वभूमी अनुभवण्यासाठी पुस्तक दिनानिमित्त आपण भेटणार आहोत त्यांच्या अर्धांगिनी Sugandha Shiravalkar यांना. नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटचा पुस्तक दिन विशेष भाग. तर चला मंडळी, भेटूयात Sugandha Shiravalkar यांना.
त्यांच्या नशिबी दुनियादारी हा पिक्चर नव्हता, पण कादंबरी संपत आली की त्यांनी जो एक जोरात ओरडा करायचा घरामध्ये, खरी खरी पात्र दुनियादारीमधली होतीच. दुनियादारी वेळच्या वेळेलाच पूर्णपणे खचलेले होते. लेखन पूर्णतः बंद केलं होतं, कादंबरी लेखन. माझी बायको आहे ती चार चौघांमध्ये अशीच्या अशीच दिसायला पाहिजे, तिच्याकडे मी डोळे भरून बघीन, पण माझ्या बायकोकडे कोणी डोळे बघ बघितलेलं मला आवडणार नाहीये. कादंबरीचं तुम्हाला जरी मानधन नाही मिळालं तरी रहस्यकथांचे पैसे येतच राहतात. तो खूप चिडला आणि तो त्या प्रकाशकाचा गळा दाबायला निघाला होता. खरं म्हणजे मुलांना मी आधार द्यायचे, जी मुलं मला आधार देत होती.
न्यूज अनकटमध्ये तुमचं सर्वात अगोदर खूप खूप स्वागत. खरं तर सुशींचं नाव जेव्हा समोर येतं तर त्यावेळी आठवतं की तरुणांचा सर्वात आवडता लेखक म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. लेखकाला सर्वात जवळून पाहणारी जी व्यक्ती असते किंवा त्याच्या लेखनाची पहिली प्रतिकृती जर वाचणारी कोणी असेल, पहिली वाचक, तर अर्थात ती त्यांच्या पत्नी असतात आणि त्या तुम्ही आहात. तर त्यांच्या पूर्ण लेखनाच्या प्रवासामधील काही खास क्षण आम्हाला तुमच्याकडून ऐकायचे.
आमचा म्हणजे शिरवळकरांचा प्रवास एकोणीसशे बहात्तर पासून रहस्यकथा, खूप सुरुवातीला जत्रा अंक निघायचं, त्याच्यामध्ये रहस्यकथा लिहायचे.
म्हणजे तेव्हा अ, लेखक म्हणून मान्यता नव्हती झालेली. फक्त ते साईड बाय साईड एका शाळेमध्ये नोकरी करायचे आणि रहस्यकथा एक लिहायचे.
हं.
जत्रा अंकामध्ये दर महिन्याला तो अंक निघायचा.
ओके.
म्हणजे तेव्हा मी लेखक होईन वगैरे माहीत नव्हतं तेव्हा आणि मलाही कल्पना नव्हती की हे गृहस्थ नंतर लेखक होणार आहेत हे माहीत नव्हतं.
लेखक होते.
त्यामुळे त्या एक एक रहस्यकथा दर महिन्याला यायची आणि त्यांच्या तारखा ठरलेल्या असायच्या की दहा मेपर्यंत तुम्ही जर कथा नाही दिली तर त्या अंकात कथा येणार नाही, असं ती एक पूर्वीची पद्धत होती.
अरे बापरे! हं.
मग ते शाळेत शिक्षक असताना त्या शाळेमध्ये बी एडचं कंपल्शन आलं, म्हणून आम्ही की बी एड करायचं का आता लेखन करायचं ह्या ह्याच्यावरती होतं. तर माझं असं म्हणणं होतं की बी एड करू, मग एम ए व्हाल तुम्ही आणि कुठेतरी प्रोफेसर व्हाल, असा एक माझा तो शिडीवर जाण्याचा प्रयत्न होता.
हं. हां.
अन्यथा त्यांना तो रुचला नाही आणि एक वर्ष दोन वर्षांनी त्यांनी लेखनाला स्वतःला वाहून घेतलं.
हं.
म्हणजे इथपर्यंतचा प्रवास आम्ही घरात एकत्र कुटुंब असल्यामुळे बाकीच्या काही जाणीवा आम्हाला भासल्या नाहीत.
हं.
त्यामुळे ते लिहित राहिले, कधी लिहितही नव्हते, सुचलं नाही तर लिहायचं नाही, हा त्यांचा पहिल्यापासूनचा एक पायंडाच होता.
हं.
मग हळूहळू की जत्रा अंक बंद झाला, मग पुढे काय?
हं.
मग एक मोठं प्रश्नचिन्ह होतं. लग्न केलेलं होतं, एका मुलाला जन्म दिलेला होता, की आता आपण पुढे काय करायचं बरं. मग त्यांचे एक मोठे बंधू आहेत उत्तम शिरवळकर, ते पण लेखकच होते, ते विनोदी कथा लिहायचे.
हं. ओके.
तर त्यांच्या साह्याने ते वेगवेगळ्या प्रकाशकांकडे जाऊ लागले आणि मग एक रहस्यकथा लिहिली, एक महिन्याला एक रहस्यकथा.
हं.
मग त्यामध्ये असं वाटतं की बाबा आपला संसार काही होऊ शकत नाही आहे एका रहस्यकथांमध्ये.
बरोबर.
त्या काळामध्ये एक ठराविक मानधन असायचं, म्हणजे की जे आत्ता आपण मुलांना पॉकेट मनी पण त्याहीपेक्षा जास्त देतो.
हं.
त्या ह्याच्यातून मग आम्ही हळूहळू बाहेर पडलो. मग एकाच्या जी दोन रहस्यकथा लिहिल्या गेल्या. मग त्यामधले आम्हाला जे काही प्रकाशक भेटले ते सगळे वेगवेगळ्या स्वरूपातले होते.
हं.
मग कोणी एका रहस्यकथेचे पैसे द्यायचे, एका रहस्यकथेचे बुडायचे. मग तीन दिल्या तर एकाचेच मिळायचे, दोनचे बुडायचे. मग असं तो प्रकाशकच बंद व्हायचा. मग आता नाही, मी काढतच नाही आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, असं करत करत आम्ही बऱ्यापैकी प्रकाशक जमवायला लागलो. आणि मी ते दोनाच्या जी तीन, तीनाच्या जी चार रहस्यकथा दर महिन्याला लिहायचं.
हं.
आणि मग आता त्याच्यावरच आपल्याला संसार करायचा आहे म्हटल्यानंतर ती एक जबाबदारी आली त्यांच्यावरती की नाही, हे महिन्याला आपल्याला एवढे तरी पैसे मिळवणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यापेक्षा अधिक लेखन करणं शक्य नव्हतं, कारण मेंदू शेवटी चालवायला पाहिजे ना तो.
येस.
कुठलंही काहीतरी काम करताना तुम्हाला त्याचा आउटपुट मिळण्यासाठी मेंदूला ताकद पाहिजे, त्याचा विचार करण्यासाठी तुम्हाला वेळ पाहिजे. म्हणजे लिहायचं म्हणून लिहिलं असं काही केलं नाही.
हं.
मग एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत त्यांनी रहस्यकथा लिहिल्या.
येस.
मग असं झालं की अरे किती वर्ष आपण आता रहस्यकथा लिहायचं आहे, याचा खून पाड, त्याचा खून पाड, मग तो शोधून काढ. मग रहस्यकथा बंद केल्या. मग मधले दोन वर्ष काय करायचं, म्हणजे आता आपण काय करू शकतो, तर लिहायचं आहे तर लेखनच करायचं.
हं.
म्हणून रस्ता बदलला गेला. रहस्यकथा न लिहिताना सामाजिक कादंबऱ्यांकडे वळले, पण त्याच्यासाठी परत प्रकाशक वेगळे.
ओके. हं.
रहस्यकथाचा काळ तोपर्यंत संपत आलेला होता, म्हणून कादंबरी लेखनाकडे वळले. कादंबरी कोणाला द्यायची इथपासून आम्हाला सुरुवात करायला मिल व्हाईल त्यांचंच एक बंधू आहे, त्यांना काहीतरी एक नवीन सुरू करायचं होतं. मग ते म्हणाले की प्रकाशन व्यवसाय तू करत असशील तर मी तुला मदत सुरू करतो.
हं. अरे वाह!
आणि त्याच काळामध्ये दिलीपराज प्रकाशनचं पण काम सुरू झालेलं होतं.
हं, हं.
मग तेव्हा सामाजिक कादंबरी लिहायला सुरुवात केली आणि दोन सामाजिक पहिल्या कादंबऱ्या आमच्या ओळखीत नात्यातच दिल्या गेल्या.
ओके.
दिलीपराज प्रकाशन हे आमच्या वाड्यातच राहणारे होते.
अच्छा.
आमचा जुना वाडा होता, त्याच्यात त्यांचं बिराड होतं आणि त्यामुळे मग ते मित्र आणि हे अशा ह्याच्यामध्ये प्रकाशक आणि मित्र एकत्र झाले.
हं. ओके.
त्यामुळे दरवेळेला आधी त्यांना विचारायचं की बाबा मी तुला कादंबरी देऊ का मी दुसरं कोणाला देऊ.
<chuckles>
इतकं आमचं नातं त्यांचं घरगुती स्वरूपातलं होतं वाड्यातलं.
हं.
मग एक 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 कादंबऱ्या लिहित गेले, छान वाटायला लागलं. मग त्याचा प्रकाशन समारंभ करायचा की नाही हा खूप मोठा प्रश्न असायचा. पण त्या काळामध्ये सगळ्या लेखकांचे प्रकाशन समारंभ होत नसे. खूप मोठे मोठे लेखक असतील तरच प्रकाशक करायचे आवर्जून.
हं, हं, हं.
पण त्यांना ते थोडंसं असं की अरे आपल्याही एखाद्या पुस्तकाचा झाला तर बरं व्हावं असं म्हणून.
हं.
तर जमीन आसमान कादंबरीचा प्रकाशन समारंभ झाला, आरती प्रकाशननी केला, तो डोंबिवलीचे होते.
हं.
तेव्हा असं वाटलं की अरे वा छान. मग त्या कादंबऱ्या वाढत गेल्या. मग असं झालं की अरे नाही, आता आपल्याला परत थोडंसं काहीतरी वेगळं केलं पाहिजे. कादंबरी किती वर्ष आपण लिहिणार आहे, म्हणजे सुख दुःख प्रेम आणि हे, मग आता काय करावं बरं.
हं.
थोडा विचार करता मग त्यांना असं वाटायला लागलं की आता जर आपण सिनेमामध्ये गेलो तर पटकथा संवाद आणि हे म्हणजे कथा पटकथा संवाद हे आपणच करू शकतो, म्हणून थोडं तिकडे वळले.
हं.
पण तिथे फार कधी जम बसला नाही, म्हणजे राजकारण आणि त्या चौकटी ह्याच्यामध्ये ते कधी बसू शकले नाहीत, कारण त्यांचं पहिल्यापासून एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं.
हं.
त्यांना कोणा पुढे जाऊन की अरे तुम्ही माझं करा रे, मला द्या, मदत करा रे, नाही मला हे कामच हवं आहे, असं करण्याची वृत्ती नव्हती.
हं. येस.
त्यामुळे ते फार पुढे जाऊ शकले नाहीत. म्हणजे त्या काळातही त्यांच्या खूप कादंबऱ्या गाजल्या. मग आम्ही टी व्हीला पण पाहिलं की बाबा सिरियल वगैरे, तर मग तेव्हा कल्पांत नावाच्या एका ह्याच्यावरती एक सिरियल झाली, ती तेरा भागामध्ये होती.
हं. अच्छा.
हां, मग नंतर कोळीक झाली.
हं.
अ, दुनियादारी अर्धवटच झाली सीरियल म्हणून.
हं. पण त्याच्यावर उत्तम चित्रपट बनला.
हां, तो चित्रपट निघण्यासाठी आम्हाला खूप काळ वाट बघायला लागली.
ओके.
आणि तो चित्रपट येता यायच्या आधीसुद्धा प्रत्येक ज एक निर्माता यायचा की अरे मला दुनियादारी करायचं आहे. मग टोकन मनी म्हणून काहीतरी त्या काळात असं की बाबा एक हजार रुपये घे, चल आम्हाला कादंबरी ताब्यात दे.
हं.
मग ना लिखापिढी ना काही.
हं.
मी म्हटलं पण आता नाही इतर काही केलं तरी चालेल, कारण एक एक हजार रुपये आपण फक्त दुनियादारीसाठीच घेतोय, कारण करत कोणीच नाही आहे असं म्हणून ते. पण त्यांच्या नशिबी दुनियादारी हा पिक्चर नव्हता. आणि त्यांच्यानंतर तो आता एक बारा वर्ष झाले तो चित्रपट होऊन चांगला झाला आणि ते संजय जाधवांनीच केलं.
हं.
पहिल्यापासून ते त्याच्या मागेच होते संजय जाधव, त्यामुळे तो त्यांनी उचलला आणि तो लोकप्रिय झाला.
येस. खरं तर अ, अनेकदा सुरुवात करायचं आपल्याला माहीत असतं, अनेक जण सुरुवात करतात, पण कोणत्या वेळी कधी थांबायचं हे फार कमी जणांना जमतं. आणि सुशी योग्य वेळी योग्य ठिकाणी थांबले, रहस्यकथांना योग्य वेळी त्यांनी विराम दिला.
अगदीच
सामाजिक कथा, पटकथा लेखन असेल आणि एकदम काळानुरूप ते लिहित होते आणि काळानुरूप त्यांनी त्यांचं लिखाण शैलीमध्ये सुद्धा बदल केले आणि त्याच्यामुळेच कदाचित आजही त्यांच्या रहस्यकथांची पण, सामाजिक कथांची पण आणि त्यांच्यासारख्या दुनियादारीसारख्या अनेक चित्रपटांची सुद्धा कमी आजही लोकांना, तरुणांना जाणवते.
लिहित होते.
अ, खरं तर लेखक आपल्याला माहीत असतो, त्याची जी अ, लिखाण केलेली प्रतिकृती आहे ती माहीत असते. मात्र लेखकाच्या काय सवयी असतात, त्याच्या काय इच्छा असतात, लेखन करताना त्याची मनस्थिती काय असते, हे फक्त जवळचेच लोकं सांगू शकतात. तर आम्हाला ते एक अ, ऐकायचं आहे तुमच्याकडून की काय सवयी होत्या सुशींना नक्की?
त्यांना सवयी अशा काही खूप अडचणीच्या नव्हत्या, सहज आणि सोपं होतं.
हं.
एकदम रात्री झोपेमध्ये कधीतरी असं वाटणार की अरे आता नाही, सुरू झालं पाहिजे.
हं.
त्या क्षणी उठणार, कागद पेन घेणार आणि लिहायला सुरुवात करणार. मग तो क्षण त्यांचा खूप आनंदाचा.
हं.
मग मिलवैल हळूच मी उठायचं आणि त्यांना तो चहा करून द्यायचा, बस जमली भट्टी असं म्हणून लिहायला सुरुवात करायची.
वाह! मस्त.
आणि जोपर्यंत लिहिता येतं तोपर्यंत लिह लिहायचा कंटाळा आला की तेव्हा पेन बंद करायचं आणि उठून निघून जायचं. तर ह्याच्यापुढे मला सुचत नाही आहे, मी लिहू शकत नाही.
हं.
आणि आता हे आम्हाला खूप जणांना माहीत झालेलं होतं की जबरदस्ती करून लेखन कधीच होऊ शकत नाही.
हं. नाही होऊ शकत.
आणि त्यांचं लेखनाचं टायमिंग काही नव्हतं. म्हणजे कधी पहाटे उठायचं, कधी मध्यरात्री उठायचं, कधी रात्रभर जागायचं, म्हणजे असं काहीच नव्हतं.
हं.
फक्त जर खूप छान मूड लागला तर एक संध्याकाळी फिरायला आम्ही जात असे.
हं.
मग त्याच्यामध्ये असं असायचं की आता तू बाहेर येऊ नकोस, मला खूप काही सुचते आणि मला ते जरा मेंदूतच आणायचे. त्यामुळे मग मी घरात बसायचं आणि त्यांनी फिरून यायचं.
अच्छा.
हां, मग कारण रस्त्यानी त्यांना एकटं फिरायला लागायचं, ते त्या विषयावर विचार करत करत यायचे. कदाचित रस्ता पण चुकायचे, म्हणजे जवळून यायच्या ऐवजी कदाचित लांबून जायचे, पण तो विचार लांबचा व्हायचा.
हं. लांबून यायचं. हं.
मग आम्ही म्हणायचं नाही, चांगला मूड लागलेला दिसतोय बाहेर, ओके, काही प्रॉब्लेम नाही. घरी आल्यावर लगेच स्वच्छ परत फ्रेश होऊन लिहायला बसायचं.
अरे वाह!
मग आला का मूड असं म्हणून वास छान.
परत सुरुवात.
आणि कादंबरी पूर्ण झाल्यानंतर म्हणजे असं थोडं की दोन तीन पानात दार उघ, आम्ही त्यांना एका खोलीत थोडंसं बंदिस्त ठेवायचं.
हं.
बंदिस्त म्हणजे त्यांना दार उघडता यायचं, पण म्हणजे तिथे कोणी जायचं नाही.
हं. पण हे त्यांनी सांगितलं होतं का तुम्हीच बा घरच्यांनी मिळून डिसिजन?
नाही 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 त्यांना नाही. आम्ही काय करायचं, आता मुलांना टी व्ही वगैरे बघायला लागायचा, त्यांची आई होती, त्यांना काहीतरी बघा, किंवा आले गेले पाहुणे असायचे, मग त्यासाठी त्यांना त्या बेडरूममध्ये आम्ही ठेवून तिथेच त्यांची ती खुर्ची, टेबल आणि बेड.
हं. हं. हं.
लिहायचं कंटाळा आले की बेडवर जायचं, किंवा टेबलावर डोकं ठेवून आपण म्हटलं अरे लिहितायत बरं का, शांतता.
हं.
थोड्या वेळाने पाहावं तर टेबलावर डोकं, अरे झोपलात का तुम्ही? छे छे छे, विचार करतोय मी असं.
<chuckles> अरे वाह!
पण ती एक सेकंदाची ती मेंदू चालू ठेवण्याची जी त्यांची क्रिया होती ती त्यांनाच माहिती, आम्हाला तर काही केलं तरी कळू शकणार नाही.
हं. हं.
पण कादंबरी संपत आली की त्यांनी जो एक जोरात ओरडा करायचा घरामध्ये, अरे सुटलो आता मी, बस आता चार दिवस काही लिहिणार नाही, ह्या कादंबरीतून सुटलो, मुक्त झालो, असं तो एक आनंद व्यक्त करायचा. घरातल्या सगळ्यांना गोळा करायचं, चला मिळून आता आपण चहा पिऊ, मजा करू, फिरायला जाऊ. तोपर्यंत आम्ही सगळे टेन्शनमध्ये की ह्यांना शेवट सुचतोय नाही सुचतोय का अजून अडकलोय, ह्या ह्याच्यामध्ये आम्ही खूप काळ असायचं. नाही मुलंही असायचे, पण मुलांनी पण कधी लहानपणी त्यांना त्रास नाही दिला. आलेल्यांना सांगायचे आमचे बाबा अभ्यास करतायत.
अरे वाह!
<laughs> त्यामुळे मुलं पण त्याच पठडीत तयार झाले.
<laughs> हं.
आणि आम्ही घरात नसताना वाचक आले की त्यांची सरबराई मुलं पण करायची की नाही आई बाबा घरात नाही आहेत, पण बसा तुम्ही हे वाचा ते वाचा, पेपर देतो, पुस्तक देतो.
हं.
काही डब्यामधले खायचे पदार्थ पण मुलं काढून द्यायचे, येतील आई बाबा. नाही मुलांना पण त्या इतक्या चांगल्या सवयी लागून गेलेल्या होत्या की कोणी आलं तरी त्यांना परकं नाही वाटायचं.
सवयीचं झालं.
आणि त्या आलेल्या माणसांना ती असं वाटायचं अरे आपलंच तर घर आहे ना, बसू, चार दाणे तोंडात टाकण्याने काय फरक पडतो.
हं. हं. हं.
अशा पद्धतीने आमच्याकडे लोकांचा तो एक राबता आणि त्यात त्यांना आनंद असायचा. कादंबरी संपली की आज कोण येते मला भेटायला, मग सकाळपासून रेडी व्हायचं ते, आणि खूप त्यांना छान वाटायचं की मी आज इतक्या लोकांशी गप्पा मारल्यात, त्याच्याबरोबर एवढा चहा प्यायला, बस आता मला मी दुसरं.
<chuckles> हं.
<chuckles>
न्यूटन जसं काही सापडलं की युरेका युरेका करायचा, तसा कादंबरीचा शेवट होता.
खरंच बरेच शेवटच.
<chuckles> येस.
<chuckles>
अ, अनेक कथांमध्ये सुशींच्या पात्रांमध्ये आपल्याला अ, रिअलिस्टिक गोष्टी खूप जाणवतात आणि दुनियादारी त्याचं एक उत्तम उदाहरण आहे किंवा इतर मालिका ज्या त्यांच्या पुस्तकांवर झाल्या.
बरोबर.
तर खरंच ही जी पात्र ते इतक्या रिअलिस्टिकपणे मांडायचे, त्यांच्या खऱ्याखुऱ्या आयुष्यात ही पात्र होती का?
खरी-खरी पात्र दुनियादारीमधली होतीच.
अरे बापरे!
जिवंतच होती आणि ती कादंबरी लिहिताना ती दर दिवशी आम्हाला भेटायला यायची, की माझ्या आयुष्यात ही घटना घडली आहे, माझ्या आयुष्यात ही घटना घडली आहे.
हं. हं.
आणि मग त्या सगळ्यांचं होऊन ती दुनियादारी झालेली आहे. पण आता त्यातला फक्त श्रेयस वेगळा आहे, दिघ्या जिवंत होता, सगळेच जिवंत होते.
येस. हं. आणि सुरेखा?
सुरेखा नाही ही आणि
<laughs> महत्वाचं पात्र आहे.
<chuckles> महत्वाचं पात्र आहे. पण त्या ग्रुपमध्ये मुली पण असायच्या, पण त्यांना मुली आपण कसं सांगणार ना, की आम्ही काय केलंय.
हं. हं.
पण मुलं बिनधास्त सांगायला आणि रात्री बारा, एक, दोन कितीही वाजेपर्यंत आमच्या घरी बसायचे आणि छान मन मोकळं सांगायचे, की आम्ही इतकं घडवलेलं आहे, खोटं बोललोय, आमच्यावर अन्याय केलाय.
हं. <chuckles>
त्यांना ते काही वाटलं नाही तसं. आणि दुनियादारी पिक्चर जेव्हा रिलीज झाला, प्रीमियर झाला, तेव्हा मी ह्या सगळ्यांना बोलवलं होतं पिक्चर बघण्यासाठी, की तुम्ही पण आहात.
अरे वाह! मस्त.
म्हणजे जेवढे होते तेवढ्यांना बोलवलं.
हं.
त्यातल्या दिग्या नव्हताच, तो गेलेला होता. तो क्रिकेट खूप छान खेळायचा. त्याला ब्रेन हॅमरेज झालं आणि तो गेला.
हं.
पण त्याच्या आधी तो आम्हाला नेहमी कॉल करायचा, की दुनियादारीची कितवी एडिशन आहे, म्हणजे मला पार्टी लागू होते, कारण माझ्या ह्याच्यावरती अख्खा पिक्चर तुझा आहे.
हं. <chuckles>
त्यामुळे तो नेहमी असा हे असायचा.
अ, रहस्यकथा त्यांनी लिहिल्या, तर रहस्यकथांचा आणि रिअल लाईफचा काही संबंध होता का?
अजिबातच नाही, पूर्णपणे नाही.
<chuckles>
रहस्यकथा ह्या जुळवून म्हणजे मनातनंच निर्माण झालेल्या आहेत आणि त्या कुठल्यातरी एका लेखकाला शह देण्यासाठी म्हणून मी रहस्यकथा लिहितो असं झालं आणि त्या लिहितच गेले ते.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे तो शह बाजूला राहिला, पण त्यांना ती आवड निर्माण झाली आणि त्यांनी बऱ्याच रहस्यकथा लिहिल्या.
ओके. येस.
पण पुढेही रहस्यकथा लिहायला त्यांना खूप आवडायचे, त्यामुळे ते एक सनसनाटी आहे.
हं.
अशा काहीतरी दोन चार कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या की बंद नाही मी करू शकत माझ्या रहस्यकथा.
हं. हं, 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 हं.
आणि आजही रहस्यकथा खूप प्रसिद्ध आहेत.
येस.
जे नवीन पिढी एक निर्माण होते ती सगळ्या रहस्यकथा वाचतात.
हं. आणि दुनियादारीनंतर पण अनेक लोकांनी पुन्हा एकदा ती सगळी पुस्तकं चाळून काढली.
अनेकांना ती हां, कारण त्याच्यामध्ये यादी आहे की किंवा काय झालं आहे, कुठेतरी आमच्या मुलाखतीत सांगितलं जातं.
हो. हं.
आणि मुलं नवीन-नवीन नववी दहावीतली मुलं आजही रहस्यकथा वाचतात, चोरून वाचतात.
आणि विशेष म्हणजे हां.
विशेष म्हणजे की आ, म्हणजे आमच्या जन्मापासून आम्ही बघतो की पुस्तकात घालूनच रहस्यकथा वाचायची, कारण काही नाही त्याला खरं तर, पण ती रहस्यकथा म्हटली की पुस्तकात घालून वाचायची.
हं. हां. <chuckles> येस.
अ, रहस्यकथांनंतर सामाजिक अ, कादंबऱ्यांकडे ते वळाले. या सगळ्या प्रवासादरम्यान त्यांची मनस्थितीमध्ये काही बदल झाले होते का?
भरपूर भरपूर मान अपमान, मान मानसिक हानी प्रचंड प्रमाणात व्हायची. पण त्याच्यासाठी मग आम्ही खूप त्यांना सपोर्ट करायला लागायचंच, कारण म्हणजे माझं एक ध्येय होतं की तुम्हाला लेखन करायचं आहे तर मग आपल्याला नाही समजा इकडे सिनेमा किंवा इकडे नाही जमलं, मूळ आपला भाग काय आहे की कादंबरी लेखन, तर ते न सोडताना ते चालू ठेवा.
सपोर्ट. हं. हं.
त्यातून कंटाळा आला, चुकून माकून काही मिळालं तर आपण इकडे जाऊ शकतो.
हं.
पण मेन जे आहे ते तुम्ही आयुष्यात सोडायचं नाही आहे, कारण आपल्याला कादंबरी लेखन करायचं आहे, लोकांपुढे सातत्याने काही ना काही नवीन द्यायचं आहे.
हं. असा एखादा प्रसंग आहे का ज्यावेळी ते खचले होते की आता लिही ऐकायला आवडेल आम्हाला?
हो. दुनियादारी वेळच्या वेळेलाच पूर्णपणे खचलेले होते. त्याच्याही नंतर जेव्हा ही कळप झाली त्यानंतर त्यांनी लेखन पूर्णतः बंद केलं होतं, कादंबरी लेखन, की नाही आता मी सिनेमा एके सिनेमा, मी तिकडेच जाणार आणि तिकडेच राहणार आणि तिथेच काहीतरी करणार.
हं. हं.
पण तिथेही असं होत होतं की मुंबईत लोक तुम्हाला पाहिजे त्या वेळेला भेटू शकत नाहीत, त्यांच्याच वेळेला तुम्हाला भेटायला, मग दिवस दिवस रिकामं राहायचं.
येस. हं.
आणि मग खूप काही म्हणजे माझ्या अनुभवात मी पाहिलेले सुद्धा असे खूप मोठे दिग्दर्शक, प्रोड्युसर तुम्हाला ऑफिसच्या बाहेर बसवतात
हं.
की एक अर्धा पाऊण तास थांबा जरा, आलोच, मग तुम्हाला बोलवतो.
हं.
त्यानंतर नाहीच म्हणजे बोलवणं नाही, काही नाही, काही नाही.
हं.
मग तिथे असं होतं की अरे ह्या माणसाचा हा अपमान आहे.
येस.
तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला, तुमच्याकडे एखादा जेव्हा लेखक येतो तेव्हा तोही कुठेतरी त्याचा एक मान असतो.
येस.
तो म्हणजे अगदीच झाडू पोछा करणारा माणूस नसतो. तुम्ही अशा पद्धतीत वागवूच शकत नाही.
हं. नाही. येस.
मग तिथे आम्ही कायम कट मारलेला आहे की ह्या माणसांशी परत संबंध ठेवायचे नाहीत, की जोपर्यंत आपल्याला नाही वाटत आहे ना तोपर्यंत नाही जायचं.
हं. हं.
मग कादंबरी लेखन करायचं.
येस. अ, आता सुशींची अनेक पुस्तकं अनेक जणांची फेव्हरेट आहेत. मात्र तुम्हाला आवडणारं कोणतं एखादी कादंबरी आहे आणि तुम्हाला आवडणारं कोणतं पात्र जे की तुमच्या फार जवळचं आहे असं तुम्हाला वाटतं?
मला रहस्यकथांमधलं अमर विश्वास आणि मंदार पटवर्धन ह्या दोन खूप आवडायच्या.
हां.
आणि कादंबरी म्हटलं तर एक वास्तविक नावाची कादंबरी आहे की जी जाहिरात वगैरे ह्याच्या ह्याच्यातली आहे, ती खूप आवडायची.
हं. हं. आता हे का आवडायचे हे पण ऐकायचंय आम्हाला. <chuckles>
<laughs> नाही, अमर विश्वास काय, हे जे त्यांचे चार हिरो होते, अमर विश्वास, दारा बुलंद, फिरोज इराणी, हे चार जे आहेत ना, हे ते एका वीस लोकांमधनंच एकाचा जन्म झालेला आहे.
हं. दारा. हं.
म्हणजे आता तुला भेटले, ह्यांना भेटले, ह्यांना भेटले, तर कुठेतरी तुझा चेहरा आहे, तुझे डोळे आहेत, कुठेतरी ह्याचं डोकं आहे, ह्याचा पाय आहे. अशा माणसांमधनं ही व्यक्ती तयार झालेली आहे.
हं.
मग जेव्हा आपण दहा माणसांमध्ये असतो ना, तेव्हा कुठलं तरी त्याचं आपल्याला काहीतरी आवडतच असतं.
हं.
त्यामुळे हे हिरो आपल्याला खूप जवळचे वाटतात. म्हणजे प्रत्येकाचं असं आहे की तो आपल्याला का जवळचा वाटतो, तर माणसांमधनंच काढलेली ती व्यक्ती आहे.
हं. हं.
जो कोणी नायक असेल, नायिका असेल, ती आपल्या जवळच्या लोकांमधनंच आलेली आहे. त्याच्यासाठी स्पेशल काहीतरी बाबा नाही चला ह्या लाईनीत आता हा कसा दिसतो असं करू शकत नाही आहे.
येस.
कारण ते कार्यक्रमांच्या निमित्ताने खूप फिरायचे.
हं.
म्हणजे कॉलेज असेल, शाळा असेल, लायब्ररीज असतील, तिथे अनेक लोक भेटायचे. मग आता एखाद्या मुलीचे केस खूप लांब सडक आहेत, एकीचे खूप कुरळे आहेत, मग ते वर्णन कुठेतरी कुठल्या तरी पुस्तकामध्ये येऊन जातं.
हं. आता मला एक प्रश्न सुचलाय की <chuckles> म्हणजे खरं तर खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं कधी झालं का की एखादी सुंदर नायिका त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये रेखाटली आणि तुम्हाला जेलसी फील झाली?
नाही, कारण काय, जेव्हा आमचं काही जमलं किंवा लग्न तेव्हा असं काही नव्हतंच ना.
हां. ओके.
त्यामुळे हां, फार तर असं व्हायचं की बाबा मी जे काही कपडे घातलेत ते नाही, हे तू काही असं घालून माझ्याबरोबर येऊ नको.
<chuckles>
अरे येऊ नको म्हणजे नाही, मला हे आवडत नाही, पण जाणारी जी व्यक्ती असेल ती हां फार सुंदर वाटतं, मग मी का घालायचं नाही आहे?
<laughs>
हा म्हणजे जे <laughs> की बाबा तिने जर मेडी घातलेली तर मी का घालायची नाही आहे?
<laughs> पॉइंट आहे हा. <chuckles> हं.
तर तसं नसतं ते की माझी बायको आहे ती चार चौघांमध्ये अशीच्या अशीच दिसायला पाहिजे. तिच्याकडे मी डोळे भरून बघीन, पण माझ्या बायकोकडे कोणी डोळे बघ बघितलेलं मला आवडणार नाही आहे.
हं. येस. खरं तर ज्यावेळेस लेखक असतो तो स्वतः त्याची एक खूप मोठी जबाबदारी तो पार पड पाडत असतो.
बरोबर.
पण जेव्हा अ, लेखक घरामध्ये असतो तर तेव्हा त्याच्या दुसरी एक खूप महत्त्वाची ज जबाबदारी असते. आणि जसं की तुम्ही मगाशी सांगितलं की लेखन पुढं नाही केलं किंवा आता एखादा प्रकाशक नाही मिळाला तर सर्वात मोठं प्रश्नचिन्ह असायचं समोर.
बरोबर.
आणि हे घरातल्यांपेक्षा त्यांना ही जबाबदारी खूप महत्त्वाची आणि टेन्शन देणारी, सतत डोक्यामध्ये चालू असणारी असेल. तर अ, तुम्हाला काय वाटतं की त्यांनी कशाप्रकारे या दोन्ही जबाबदाऱ्या पेलल्या आणि तुम्ही त्याला कसा हातभार लावला?
मुळात त्यांची प्रवृत्ती अशी होती की बाबा हे लेखनावर मला मिळालेले पैसे आहेत, हे मी तुला दिले,
हं. अरे वाह! हां.
तर ह्याचं कसे सांभाळायचे आणि कसे वापरायचे हे तुझं तू ठरवायचं.
हं.
ह्यानंतर मला चार महिने पैसे मिळणारच नाही आहेत, मग हे कसे वापरायचे हे तू ठरवायचं.
हं. म्हणजे खरं तर मोठी जबाबदारी तुमची होती.
हां, त्यांची असायची नाही, कारण त्यांना परत पुढच्या चार महिन्याची सोय करायला लागायची ना, की त्या चार महिन्यामध्ये मी मुलांचे कॉलेज किंवा शाळा, संसार हे मी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मॅनेज करायचं.
हं. येस.
पण ते पुढे संपत जेव्हा येईल तेव्हा मी काय करायचं हा प्रश्न असायचा.
हं.
पण मीनवाईल मी माझा एक छोटासा आयुर्वेदिक औषधांचा मी अभ्यास केलेला होता, त्यामुळे साईड बाय साईड माझा तो business होता.
अरे वाह! हं.
त्यामुळे असं नजीक आमचं कधी काही अडलं नाही.
हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे की रहस्यकथांनी आम्हाला प्रचंड प्रमाणात हात दिला. म्हणजे जेव्हा कादंबरी लेखन नाहीच आहे, पण रहस्यकथा निघत होत्या.
हं.
आणि कादंबरीचं तुम्हाला जरी मानधन नाही मिळालं तरी रहस्यकथांचे पैसे येतच राहतात.
हं.
त्यामुळे तेवढं टेन्शन कधी यायचं नाही आणि आलं तर ते आम्ही आमच्यावरच निभवायचं, त्यांच्यापर्यंत पोचवायचं नाही, हे आमचं गणित होतं.
हं. येस.
त्यामुळे ते तसे आनंदात होते.
<chuckles> अ, खरं तर सुशीनंतर त्यांचं जे साहित्य आहे ते सर्वांपर्यंत पोहोचवणं, त्याचे प्रकाशन करणं ही खूप मोठी जबाबदारी होती आणि ती तुम्ही अतिशय उत्तमरित्या पार पाडलेली आहे. तर या सगळ्या जबाबदारी पार पाडण्यामध्ये तुम्ही कशाप्रकारे ती पार पाडली, एकतर पहिली गोष्ट, आणि दुसरी म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रकाशकांचा असेल किंवा इतर व्यक्तींचा कसा सपोर्ट मिळाला?
अगदी सुरुवातीला म्हणजे ज्या दिवशी शिरवळकर गेले त्याच्या दोन दिवसांनी माझ्याकडे एक अननोन व्यक्ती आली होती, प्रकाशक.
हं.
म्हणजे ज्यांनी त्यावेळेला न येत आले नसते तरी चाललं असतं, पण येऊन त्यांनी की बाबा तुमच्या घरात काहीतरी दुःख आहे हा विचार न करताना त्यांनी माझ्याकडनं कसे पैसे घेतलेत आणि मला कादंबरी कशी दिलेली नाही यावरती त्यांनी आमच्याकडे वाद घातला.
हं. हं. अरे बापरे!
तर असं कधी घडलेलंच नव्हतं.
हं.
शिरवळकरांना एक सवय होती की कादंबरी लिहून झाली की तुम्ही मला पेमेंट करायचं आहे.
हं. हं.
तर माझा छोटा मुलगा की जो आत्ता इथे राहतो तो खूप चिडला आणि तो त्या प्रकाशकाचा गळा दाबायला निघाला होता.
हं.
आम्ही त्याला म्हटलं की आपलं हे काम नाही आहे, आपण हे सविस्तर नंतर बोलू.
हं.
मग खाली दिलीपराज प्रकाशनचे जे बर्वे आहेत ते वर आले, त्यांनी ते सगळं मिटवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही खाली चला, आपण काय असेल ते खालती बोलू.
हं.
म्हणजे दुसरे का तिसऱ्या दिवशी सत्यग्रस्त आमच्या घरी आले की जे मला माहितीच नव्हतं, कारण मला त्या काळामध्ये समजतही काही नव्हतं.
बापरे! हं.
वर्ष दीड वर्ष मला म्हणजे दातखीळ बसणं वगैरे ह्या प्रकारामध्ये मी काढले. पण तेव्हा दिलीपराज प्रकाशनच्या बर्व्यांनी आणि खोपकरांनी यांनी मला खूप प्रमाणात मदत केली. जास्त करून बर्व्यांनी खूप केली, कारण त्यांनी पूर्ण प्रकाशन व्यवसाय आमचं घर त्यांनी ताब्यात घेतलं की हे पुस्तक कोणाला द्यायचं आहे किंवा नाही द्यायचं आहे, ह्याचे पैसे कसे मिळवायचे आहे ते मी ठरवतो, तुमच्यापर्यंत माणसं येणार नाहीत.
हं. हं. हं.
ती त्यांनी अतिशय सुंदर दोन वर्ष त्यांनी मला मदत केली सर्व गोष्टींची. आणि पाठोपाठ मुलं होतीच थोडीशी मोठी झालेली.
हं.
तेही म्हणजे त्यांनी खरं म्हणजे मुलांना मी आधार द्यायच्या जी मुलं मला आधार देत होती, थोडी उलटी गोष्ट होऊन गेली. पण सो ते दिवस गेले.
अ, खरं तर हे जे पुस्तक आहे प्रिय सुशी, ह्या पुस्तकाचा संग्रह तुम्ही केलाय आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या त्यांचे जे वाचक होते त्यांची अ, पत्र आहेत, तर याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
हो. पत्र आहेत त्याच्यात. ते गेल्यानंतर काय एक व जवळ-जवळ एक दोन वर्षांनी आधी मी काहीतरी करावं अशा कल्पनेत होते. तेव्हा मी त्यांचे सगळे जवळचे मित्र म्हणजे अ, सिनेमा असेल, चित्रकार असेल, डायरेक्टर असेल, कोणी जेवढे होते त्यांना सगळ्यांना फोन केले आणि मी पहिल्यांदा सुरू असं केलं की तुम्हाला अ, सुहास लेखक आणि माणूस कसा वाटत होता याच्यावरती तुम्ही मला लेख लिहून द्या.
हं. हं.
तर ते म्हणाले की काय असं? नाही म्हटलं मला एक पुस्तक तयार करायचं आहे त्याच्यावरती.
हं.
मग मी एक केलं, आता ते इथे दिसत नाही आहे, असे आणि तसे नावाचं आहे.
हं. अच्छा, ओके.
हां, तर त्याच्यामध्ये खूप जणांचे मुळे पुणे, मुंबई, गोवा इकडून तिकडून मी सगळ्यांची पत्रं गोळा केली ती, म्हणजे लेख तयार केले आणि त्याचं पुस्तक तयार केलं की तुम्हाला वाटलेले सुशी म्हणजे माणूस म्हणून तुम्हाला काय जाणवत होतं त्याच्यामध्ये आणि लेखक म्हणून तो कसा वागत होता.
हं. हं. हं.
म्हणजे लेखकाने लेखकाची जागा दाखवली का त्याच्यात माणूस पण तुम्हाला दिसत होता.
माणूस पण. येस.
कारण कधीच आम्हाला असं वाटलं नाही की लेखक आणि माणूस दोन वेगळं आहे, कारण ते लेखक म्हणून कधीच जगले नाहीत, माणूस म्हणूनच जगले.
हं.
जो येईल त्याला कधीही एक पाच मिनटं बस मी आलोच अशा स्वरूपामध्ये, आणि आपल्याबरोबरच जेवायला घेणं, चहापाणी करणं आणि त्याला खूप अगत्याने घरामध्ये ठेवून घेणं.
हं.
त्यामुळे त्यांचं दोन गोष्टी कधी वेगवेगळ्या झाल्या नाहीत.
येस. मंडळी, सुहास सरांच्या लेखनाचा जो सुगंध आहे तो सुगंधाताईंच्या माध्यमातून नेहमीच इथून पुढेही दरवळत राहीलच. आणि सुशींचा प्रवास पुन्हा एकदा आम्हाला तुमच्या माध्यमातून अनुभवता आला, आमच्या प्रेक्षकांना अनुभवता आला आणि तुम्ही आम्हाला हा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.